मलंगड यात्रा हजारो यात्रेकरू आज या ठिकाणी आले मी त्यांचं स्वागत करतो हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार धर्मवीर आनंदिगे साहेबांनी ही सुरू केलेली मलंगड यात्रा आजही तशीच उत्साहात जल्लोषात सुरू आहे खरं म्हणजे लाखो मलंग भक्तांचा एक जिवाळ्याचं नातं या मलंगडाशी मच्छिंद्र नाथाच्या समाधीशी जुळले आणि म्हणून दरवर्षी मागी पौर्णिमेला या ठिकाणी लाखो लोक येतात लाखो पलंग भक्त येतात दर्शन घेतात आणि श्रद्धेने या ठिकाणी पूजा अर्चा करतात आणि म्हणून मी सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करतो आपल्या पक्षामध्ये दिलेलं आहे ते तुमच्याकडे येणार आहे अशी चर्चा आहे जे लोक येतील त्यांचं स्वागतच आहे कारण गेल्या अडीच वर्षामध्ये बाळासाहेबांच्या आनंदगे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आमदार खासदार नगरसेवक जिल्हा परिषद अनेक नेते शिवसेनेमध्ये दाखल झाले शिवसेनेमध्ये सामील झाले त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना पुढे न्यायची आहे वाढवायची आहे आणि म्हणून बाळासाहेबांच्या विचाराने आम्ही सरकार स्थापन केलं अडीच वर्ष जे काम केलं ते लोकांना माहीत आहे आणि म्हणून जो विश्वास लोक दाखवत आहेत कामावर हे काम करणारं सरकार आहे घरी बसणारं सरकार नाही हे रिझल्ट देणारं सरकार आहे फील्डमध्ये उतरून ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणार आहे आणि म्हणून माझ्या मुख्यमंत्री काळामध्ये एवढे निर्णय आम्ही घेतले एवढे प्रकल्प केले लोकाभिमुख कल्याणकारी योजना माझी लाडकी बहीण लाडका भाऊ लाडका शेतकरी लाडका ज्येष्ठ असे अनेक निर्णय आम्ही घेतले आणि त्यामुळे विकासाला विकासाचा अजेंडा घेऊन जाणारा आमचा सरकार आणि शिवसेना आहे आणि म्हणून अनेक लोक शिवसेनेमध्ये येत आहेत त्यांचं मी स्वागत तुमचा पुरस्कार त्या ठिकाणी गौरवण्यात आलेला आहे शरद पवारांनी त्या दिवशी तुमचा सन्मान केलेला आहे मात्र विरोधकांकडनं आता टीका केली जाते की खंडी या ठिकाणी वसूल करून दिल्लीत दिली जाते अशा प्रकारचं वक्तव्य केलं जातं दुर्दैवी वक्तव्य आहे आणि खऱ्या अर्थाने महाजी शिंदे महापराक्रमी योद्ध्या होतात अटकसे कटक दिल्लीच्या तक्तावर त्यांनी आपल्या या हिंदुत्वाचा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा ढवलाने फडकवला त्या महापराक्रमी महादेवजी शिंदे यांच्या नावाचा राष्ट्रगौरव पुरस्कार माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिला हे माझा भाग्य आहे पण हे सर्व जे विरोधक आहेत त्यांच्या पोटदुखी उठलेली आहे पोटसूळ उठलेला आहे आणि या पोटदुखी द्वेषाने पछाडलेले आहे या द्वेषामध्ये ते काय बोलतात तेही त्यांना ते कळत नाही महाजी शिंदे यांचा अपमान केला आहे एका महापराक्रमी योद्ध्याचा अपमान केला आहे त्याचबरोबर या ठिकाणी साहित्यिकांना देखील दलाल म्हटलं आहे या तमाम महाराज जे दिल्लीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतं आहे त्या साहित्यिकांचा सा देखील अपमान केला आहे दलाल म्हणून आणि त्याचबरोबर या देशाचे ज्येष्ठ नेते शरद पवार साहेबांचाही अपमान केलाय राजकारणा पलीकडेही जाऊन काही नाती जपायची असतात संबंध जोडायचे असतात हे साहेबांनी दाखवून दिलं